नामांतर लढ्यातील पहिले हुतात्मा शाहिद पोचीराम कांबळे यांच्या स्मृती दिनानिमित्त भीमप्रहार मंचाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे एक ऑगस्ट ते चार ऑगस्ट या काळात सामाजिक सद्भावना अभियान राबविण्यात येणार आहे. यानिमित्त चार ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून निघणारी मोटरसायकल रॅली दुपारी दोन वाजता बिलोली तालुक्यातील पोचीराम कांबळे यांच्या टेंभुर्णी येथील स्मारकास अभिवादन करून या अभियानाचा समारोप होईल, अशी माहिती भीमयोद्धा श्याम निलंगेकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते यशवंत थोरात, प्राध्यापक प्रल्हाद हिंगोले उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतराची घोषणा झाल्यानंतर अख्खा मराठवाडा नामांतर विरोधकांनी पेटवून टाकला. या नामांतर लढ्यामध्ये अनेक लोकांचे हुतात्मे गेलं. चार तारखेला मातंग समाजाचा पहिला हुतात्मा पोचीराम कांबळे याची हत्या टेंभुर्णी या ठिकाणी झाली. या निमित्ताने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीपासून चार तारखेला पोचीराम कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक सद्भावना अभियान राबवून या मराठवाड्यात सामाजिक सलोखा निर्माण व्हावा त्या दृष्टिकोनातून प्राध्यापक प्रल्हाद इंगोले सरांच्या नेतृत्वाखाली हे अभियान राबवलं जाणार आहे. या अभियानामध्ये फुले शाहू आंबेडकर विचारांचा वारसा सांगणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी करतो. एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून सुरुवात होईल. त्याचा समारोप टेंभुर्णी नायगाव तालुक्यात ज्या ठिकाणी पोचीराम कांबळे यांची हत्या झाली त्या ठिकाणी याचा अभियानाचा समारोप होईल. आमचे पूर्वज लढवय्ये होते. आम्ही भीमा कोरेगावचा इतिहास सांगतो आणि आताची पिढी भीमा कोरेगावच्या गाण्यावर डान्स करू लागलेली आहे. त्यांना आपली पूर्वज लढवय्ये होते हा इतिहास या अभियानाच्या माध्यमातून सांगणं गरजेचं आहे, म्हणून हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहोत.